2 ते 2.5 हजार मतं आपोआप मिळतील असं भाजपाकडून सांगितलं जातंय. मित्र हो, मतदान यंत्रामध्ये हेराफेरी केली जाते, काही काही भानगडी करून भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्रपक्ष सत्तेमध्ये येतात असे जे काही आरोप होतात हे आरोप आता काही नवे राहिलेले नाहीत. राजकीय विरोधक ईव्हीएम वर आक्षेप घेतातच घेतात, पण बहुसंख्य सामान्य मतदारांचा सुद्धा ईव्हीएम वर विश्वास उरलेला नाही. म्हणजे बघा, कुठल्याही चिन्हाचं बटन दाबलं तरी ते मत कमळाला जातं असं सांगणारे अनेक मतदार आजवर समोर आलेले आहेत. अहो, आता नुकतंच नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये एका पठ्ठ्यानं तर ईव्हीएम उचललं आणि जमिनीवर आपटलं. का? तर कारण हेच, मत एकीकडे दिलं पण गेलं दुसरीकडे. मतदान यंत्राचे अक्षरशः तुकडे तुकडे केले त्या पठ्ठ्यानं. सोशल मीडियानं तर या मतदाराच्या या कृतीचं सुद्धा समर्थन केलं. ईव्हीएमच्या ऐवजी मतपत्रिकेवर निवडणूक घ्यावी अशी मागणी सोशल मीडियातून सुद्धा दिसते. निवडणूक आली की ईव्हीएमची चर्चा होते, पण बघा आजवर विरोधक या ईव्हीएमवर आक्षेप घेत आलेले आहेत, सत्ताधारी मात्र ईव्हीएमचं समर्थन करताना दिसतात. आता मात्र सत्ता पक्षातील पदाधिकारी सुद्धा यावर बोलायला लागले. बघा, पिंपरी चिंचवड महापालिकेमध्ये 128 जागापैकी 125 जागावर भाजपाचे नगरसेवक निवडून येतील असा दावा भाजपाचे निवडणूक प्रमुख आणि आमदार शंकर जगताप यांनी केला. अर्थात यावर अजित पवार गटाचे शहराध्यक्ष जे आहेत योगेश बहल त्यांनी अत्यंत खळबळजनक दावा केला आणि साहजिकच त्यामुळं अपेक्षेप्रमाणे खळबळ सुद्धा उडाली. अहो, 128 पैकी 125 जागावर भाजपाचे नगरसेवक विजय होतील एवढा आत्मविश्वास भाजपाच्या या आमदारांना कुठून आला? कशाच्या जीवावर एवढा मोठा दावा त्यांनी केला? म्हणजे असे प्रश्न आपोआप उपस्थित होतात ना. भाजपच्या नेत्यांनी आधी सुद्धा मागच्या काही निवडणुकीमध्ये असे जे काही अंदाजाचे आकडे दिले होते मित्रांनो, निकालात सुद्धा ते आकडे तंतोतंत जुळलेले होते. एवढा तंतोतंत अंदाज भाजपच्या नेत्यांना येतो तरी कसा? सामान्य माणसाच्या मनामध्ये यामुळे अधिक शंका संशय निर्माण होऊन जाते. भाजपानं मतदान यंत्र सेट केलंय का असं या बहल यांना विचारलं तेव्हा अजित पवारांच्या पक्षाचे म्हणजे सत्ताधारी पक्षाचे शहराध्यक्ष बहल म्हणाले, भाजपाने ईव्हीएम सेट केला आहे का हे त्यांनाच माहिती आहे, मात्र पक्षात घेणाऱ्या माजी नगरसेवकांना मतदान यंत्रामध्ये 2 ते 2.5 हजार मतं आपोआप मिळतील असं भाजपाकडून सांगितलं जातंय असा आरोप या बहल यांनी केला. तुम्ही आमच्याकडे या, बाकीची सगळी मदत करण्याचं आश्वासन सुद्धा भाजप नेत्याकडून दिलं जात आहे असं सुद्धा हे बहले म्हणतात. भाजपाचा जर असा दावाच असेल तर मग 2-2.5 हजार मतं आपोआप कशी काय मिळतात बुवा?
विधानसभा निवडणुकीवेळी मतदान यंत्रामध्ये जो फॉर्म्युला सेट केलेला आहे तो अजूनही जसाच्या तसा आहे असं शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी नुकतंच म्हटलं. 2-2.5 हजार मतदार आपोआप मिळत असतील तर भाजपात प्रवेश करू इच्छिणाऱ्यांची गर्दी आपोआप वाढू शकते ना हो. आणि मग भाजपात हे जे काही इन्कमिंग सुरू असतं ते या 2-2.5 हजार मतासाठीच आहे की काय, म्हणजे असा प्रश्न कुणालाही पडू शकतो. बघा, एवढा मोठा आरोप झाल्यावर खरं तर निवडणूक आयोगाने याची स्वतःहून दखल घ्यायला हवी होती. लोकांच्या मनामधली शंका, संशय हे सगळं दूर करण्याची गरज होती. <laughs> पण नाही घडत तसं, घडणारही नाही. आजवर आपण किती वेळा पाहिलं, आरोप झाले, आक्षेप झाले, अहो मशीन फोडून टाकल्या. मित्र, खरोखरच या ईव्हीएम मध्ये 2-2.5 हजार मताचं सेटिंग आधीच करून ठेवलेलं असेल का हो? म्हणजे अलीकडे जे काही सगळे निवडणुकीचे निकाल येत आहेत ना, आश्चर्यकारक, विस्मयकारक, धक्कादायक, अविश्वसनीय, हे सगळं पाहून तुमच्या सुद्धा मनात अशी शंका येते का? जरूर सांगा. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.